मांगू.
तू मला इग्नोर का बरं करतेय चिने?
नाही रे मंगू.
खोटं नको बोलू चिने, मी काल रात्री 10 वाजता तुला 3 कॉल केले होते.
अरे मी ना झोपून गेली होती.
तू काल रात्री 12 वाजेपर्यंत मला ऑनलाईन दिसत होती चिने. Don't lie.
लाय बडबड नको करूस मंगू, मी बिझी होती.
Nobody is too busy Chine, it's just the priority of matters.
अरे मंगू, आवाज नाही येते. Bye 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 bye.
चिने ऐक, चिने ऐक. काय रे, काय झालं? ही चिनी ओ पप्पा सारखी भांडण करत असते माझ्याशी. काय रे तुम्ही आजकालची पोरं पोरी प्रेम कमी भांडण जास्त करीत राहते. अहो पप्पा, आजकाल ना रिलेशनशिप मध्ये असा विश्वासच नाही राहिला. चल माझ्या संग, तुला विश्वास काय असतं ना ते दाखवतो, चल. हे बघ, याला म्हणता विश्वास. चंदूकाका सराफ, बारामतीची सुवर्ण पेढी, 1827 पासून आहे. अरे तुझ्या आईचं मंगळसूत्र मी बारामतीला जाऊन घेतलं होतं यांच्याकडून. अजून तुझी आई पण आहे ते मंगळसूत्र पण आहे. का बरं? विश्वास. हा आई आहे अजून. अरे आता नाशिकमध्ये इथं त्यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनाची ऑफर चालू आहे. 20,000च्या पुढच्या खरेदीवर 10 दिवस रोज एक बक्षीस आहे. 5 ज्युपिटर बाईक आणि 5 स्मार्टफोन आहे. काय सांगता पप्पा? तू ना एक काम कर, चिनीला मस्त याच्यातली एखादी अंगठी घेन ती दे, म्हणजे कसं तुमचं नातं असं घट्ट होईल, त्याच्यात विश्वास तयार होईल. काय काका, 5 अंगठ्या पॅक करा. 5 का बरं? एक चिनीला, एक मिनीला, एक साक्षीला, एक श्रुतीला आणि एक चिंगीला. नातं असं सगळ्यांसोबत घट्ट झालं पाहिजे पप्पा. अरे ती आईचा गचपाण्या.